नमस्कार, मी रायचंद शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर जागतिक लेवलला शांतता आणि सौलख्याचं जे काही मार्गदर्शन करण्याचं काम वेगवेगळ्या क्षेत्रातले गुरु करत असतात, अशा त्याचं एक मोठं नाव आहे जे 100पेक्षा जास्त देशांमध्ये काम करणारं गुरुजींचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे. श्वासावरती नियंत्रण आणि श्वासाच्या माध्यमातून जगभरामध्ये जे काम चालतं हेच काम अनेकांपर्यंत पोहोचवण्याचं गुरुजी करतायत, अर्थात श्री श्री रविशंकर गुरुजी. आणि गुरुजींच्या माध्यमातून त्यांचे अनेक प्रशिक्षक देशभरात, जगभरात ह्या सगळ्या गुरुजींच्या कामाचा हा सगळा मागोवा घेत असतात. अनेकांना तणावमुक्त जीवनातून रिलीफ देण्याचं कामसुद्धा हे करत असतात. आणि असेच एक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक किंवा गुरुजी आपल्यासोबत आहेत, अमोलजी वागळे सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
खरं तर शिवजन्मभूमीमध्ये तुम्ही आलात आणि मागच्या 2-3 दिवसामध्ये अनेक साधकांशी, अनेक अनुयायांशी गप्पा मारतायत, त्यांना ज्ञान देतायत. कसा अनुभव आहे तुमचा जुन्नरमधला?
छान आहे, माणसं छान आहे. जसं तुम्ही म्हणाले शिवजन्मभूमी आहे, संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. आणि आपला प्रयास एकच आहे की निरोगी शरीर आणि तणावमुक्त मन कसं राहील, आणि सर्वांनाच ते हवं आहे. सर्वजण आतुर आहेत, उत्सुक आहेत त्यासाठी.
पण सातत्याने सर अलीकडच्या काळात जर पाहिलं आपण तर ही तणावाची परिस्थिती वाढत जाताना दिसते. मग ती वैयक्तिक लेवलची असेल किंवा देश लेवलची असेल. आपण अलीकडच्या काळात जे पाहतोय भारत पाकिस्तान युद्धाचे जे काही धुमारे उडत आहेत आणि त्यातून सुद्धा ताणतणाव वाढताना दिसतात. तर अशा वेळी नेमकं कसं आपण सामोरं गेलं पाहिजे?
गुरुदेव श्री श्री रविशंकरजी म्हणतात की chaos, conflict is the nature of the world. Conflict होणं, वादविवाद होणं हे नेचर आहे समाजाचं, जगाचं. पण स्थिरता, आनंद, भक्ती, शांती हे आत्म्याचं स्वरूप आहे. तर ह्या केऑसमध्ये, कॉन्फ्लिक्टमध्ये न फसता आनंदी राहून जीवन कसं जगता येईल, हेच आर्ट ऑफ लिव्हिंग आहे.
खरं तर जीवन जगण्याची कला अगदी साध्या सिंपल भाषेमध्ये गुरुजींनी आपल्याला सगळ्यांनाच हा एक वेगळा जगण्याचा सल्ला दिलेला आहे. तुम्ही सुद्धा सर्वत्र फिरताय, राष्ट्रीय लेवलला फिरताय, देशाच्या बाहेर जाताय. कसे तणाव सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकांना भेडसावत आहेत?
काय आहे की बघा, प्रत्येकाला आनंदीच राहायचं आहे. शेवटी at the end of the day जेव्हा आपण भेटतो ते आपुलकी प्रेमच द्यायची आहे, घ्यायची आहे. द्यायचं चांगलंच आहे, पण निघतं तणाव आहे. मग ते तणाव असेल वैयक्तिक स्तरावर, प्रोफेशनल तणाव असू शकेल. मन हे सगळ्यांचंच सारखं आहे, मग ते भारतीय असू दे किंवा युरोपियन असू दे किंवा ऑस्ट्रेलियन असू दे. तर त्या मनाला स्थिर करून कसं जीवन शांतपणे प्रोडक्टिव्हिटी वाढवून जगता येईल, यासाठी हा आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रयास आहे जगभरामध्ये 180हून अधिक देशांमध्ये.
तर लाखो लोकांचा अनुभव आहे की येतात कोर्समध्ये समस्या घेऊन, वैचारिक, भावनिक, पण जातात आनंद घेऊनच.
हा आनंद देत असताना सर्वात जास्त समस्या कुठल्या जाणवत आहेत तुम्हाला? कारण युवा वर्ग जो आपण म्हणतो, भारताची जी नवी पिढी आहे किंवा हे सगळे कुठले तणाव सध्याच्या परिस्थितीमध्ये जाणवत आहेत तुम्हाला सुद्धा?
युवांच्या बाबतीत म्हटलं तर माझं थोडं मत वेगळं आहे, कारण युवांना असं नाही की ते जबाबदारी नाही आहे त्यांच्याकडे, आहे, जाणीव आहे. फक्त कोणीतरी एक असं पाहिजे की ज्यांनी दिशा देऊन हवं युवकांना. आपले युवक आशादायी आहेत, मल्टीटास्किंग करणारे आहेत. जे मी जगभरात फिरतो आणि बघतो, भारतीय युवा खूपच टॅलेंटेड आहेत, मल्टीटास्किंग करणारे आहेत ते. फक्त त्यांना एक दिशा देण्याचं एक माध्यम आहे आपले कोर्सेस म्हणजे, की देवभक्ती गरजेची आहे, पण देवभक्तीचा रस्ता देशभक्तीनेच जातो. हे देवभक्ती देशभक्तीने जीवनात मुक्ती कसं येईल हे युवकांना सांगणं गरजेचं आहे असं, आणि त्या दृष्टीने आपण तसे कार्यक्रम घेत असतो.
सर, आपण जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे आध्यात्मिक अनेक व्यासपीठं तयार झालेली आहेत, त्याच्यातून फसवणुकीचे प्रकार सुद्धा घडत आहेत. आणि मग अशा वेळेस नव्या पिढीने, तरुणाईने नेमकं कशावरती विश्वास ठेवला पाहिजे? कारण आपण एकंदरीतच जर पाहिलं, प्रत्येकाला अडचणींना सामोरं जात असताना तो कुठल्या तरी गुरुजींच्या मागे लागतो.
हो, खरं आहे. बघा, माझं असं म्हणणं आहे की थोडेफार गडबड करणारे लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये. आता रस्त्यावर येता जाताना सुद्धा अपघात होतात, म्हणून आपण ट्रॅव्हलिंग सोडत नाही. असं एक दोन लोक साधूचा वेश घेऊन जर कोणी फसवणूक करत असेल, पण सगळेच त्या मापात आपण मोजणं हेही योग्य नाही. असतील काही मूठभर लोक याही क्षेत्रामध्ये जे फसवणुकीचे कार्यक्रम करत असतील, पण आपण म्हणतो ना की चांगले लोक सगळीकडे आहेत, तसं थोडं गडबड करणारे लोकसुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत. तर ज्याने त्याने आपला अनुभव बघून जीवनाची वाटचाल चालू ठेवावी. कारण आपलं भारत देश, हिंदुस्थान हा एकच देश असा आहे ज्याने तत्वाचं पण मार्गदर्शन केलंय आणि मॅटरचं पण, म्हणजे पतंजली योगसूत्र, नारद भक्तिसूत्र देणारे पण आपणच आहोत आणि कामसूत्र देणारे आपणही आहोत. फक्त कुठे नजर ठेवून काय वाटचाल करायची हे युवकांना एक दिशा द्यायला पाहिजे लोकांना, आणि लोक सुजाण आहेत, जाणतात. आता तुम्ही बघाल तर 180 देशांमध्ये आपली संस्था आहे, the art of living foundation.
बरोबर.
म्हणजे हे कुठेतरी लोकांच्या मनात, हृदयाला भिडलंय की तणावमुक्त जीवन मी जगू शकतो आणि तो माझा अधिकार आहे.
तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता, संवाद साधता, तर तिथल्या तरुणाईचे काय प्रश्न असतात नेमके तुमच्याकडे? आणि वारंवार तेच प्रश्न असतात, त्याच्यावरतीच वारंवार आपल्याला सांगावं लागतंय.
<laughs> तरुणाचं मी नेहमी तरुणांना हे सांगतो की जे आवडेल तेच करू नका, जे करता ते आवडीने करा. नॉर्मली ह्या एजमध्ये जे कन्फ्युजन असतं, इनडिसिसिव्हनेस असतं, निर्णय न घेण्याची क्षमता, तर ते आपण ते जर ॲड्रेस केलं तर युवामध्ये जी शक्ती आहे, पूर्ण देश काय, मी तर म्हणतो जग बदलण्याची शक्ती आहे त्यांच्यामध्ये. तर त्यांच्या समस्या छोट्या मोठ्या आहेत, जास्त नाही आहे की ह्या कन्फ्युजनमध्ये निर्णय कसा घ्यावा. आणि हल्ली काही ठिकाणी मी बघतो जे व्यसनाधीन झालेले आहेत, तर असे कितीतरी युवा आज आपल्याकडे आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मार्फत डी अडिक्शन कॅम्प्स होतात, प्रोजेक्ट्स होतात. तर जे आधी बाधक आणि मारक होते समाजाला, ते आता पूरक होऊन समाजाला पुढे मार्गस्थ झालेले आहेत आपले युवा खूप सारे. पण मी खूप आशादायी आहे की भारतीय युवक फोकस्ड आहे, एनर्जेटिक आहे, फक्त एक दिशा देण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे त्यांना बस.
गुरुजींनी या सगळ्या संकल्पनेचा ज्यावेळेस प्रचार आणि प्रसार सुरू केला, भारताच्या बाहेर ते गेले, त्यावेळेच्या समस्या आणि आताच्या समस्या, तो कसा फोकस असतो सरांचा, गुरुजींचा, आणि तुम्हाला सुद्धा कसं तुम्ही संवाद साधताना त्या गोष्टी हे करता?
गुरुदेवांना मी हेच करताना बघितले की गुरुदेव कधी प्रॉब्लेम्सबद्दल, समस्यांबद्दल बोलून वेळ घालवताना मी आजपर्यंत बघितलं नाही आहे कधी. तर समस्या हा जीवनाचा भाग आहे, आपलं काम आहे मन शांत ठेवून त्याच्या पुढे जाणं. तर जेव्हा गुरुदेवांनी सुरू केलेली संस्था 80 त्या दशकामध्ये, तर त्या काळी अध्यात्म एवढं लोक जाणायचे नाही, जास्त नोंद नव्हतं त्या काळी, आर्ट ऑफ लिव्हिंग कोणाला माहिती नव्हतं.
बरोबर.
आता आर्ट ऑफ लिव्हिंग सर्वत्र परिचित आहे, म्हणजे प्रत्येक गावाखेड्यामध्ये, शहरांमध्ये, मोठ्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये, स्कूल्स, इन्स्टिट्यूशन्समध्ये आज आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रोग्राम्स होत आहेत. त्यामुळे लोक येत आहेत आणि ही काळाची गरज आहे. ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये तणावमुक्त होणं, मल्टीटास्किंग करणं, आनंदी होऊन आपल्यांशी आपलेपणाने जगणं ही काळाची गरज आहे. आणि आर्ट ऑफ लिव्हिंग खूप मेजर रोल प्ले करतं याच्यामध्ये. किंवा बाकीचे जे आध्यात्मिक संस्थाही जे आहेत ना, चांगलेच उद्देश आहे त्यांचा. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की एकमेकांमध्ये विषमता न बघता समत्व बघून सगळ्या संस्थांनी एकत्र येऊन सामाजिक कार्यात खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं तर समस्या वाढतात, त्याची कारणं म्हणजे लोकसंख्या वाढ. भारतासारख्या देशामध्ये आज पॉप्युलेशन प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे रोजगार निर्मिती असेल किंवा इतर काही गोष्टी, हायर एज्युकेशन घेऊन सुद्धा जॉब मिळत नाहीत. तर अशा वेळी तरुणाईने किंवा एकूणच पालकांनी त्यांच्या, आपण दरवेळेस तरुणाईच बोलतो, पालकांनी किंवा त्यांच्या इतर नातेवाईकांनी कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे?
दोन तऱ्हेचा अप्रोच आहे लाईफमध्ये. एक आहे मला जॉब पाहिजे, हा एंड युजरचा अप्रोच आहे आणि असले लोक थोडंसं अस्थिरता असते जीवनामध्ये, मान्य. आणि दुसरा अप्रोच जो आहे, जे मी युवकांना नेहमी सांगतो, मला जॉब कसा मिळेल याच्याऐवजी मी जॉब कसे क्रिएट करू शकतो दुसऱ्यांसाठी, समाजातून मला काय मिळेल हे दुःखाचं कारण आहे, मी समाजाचं कसं काम येऊ शकतो हेच तर उत्सवाचं कारण आहे. तर युवकांचा फोकस की मी फक्त जॉब करून आयुष्य व्यतीत करण्यापेक्षा कशा मी संधी उपलब्ध करू शकतो दुसऱ्यांसाठी आणि जॉब निर्माण करू शकतो, हे सध्या काळाची गरज आहे. आंतरप्रनरशिप, मी युवकांना हेच आवाहन करीन की आंतरप्रनर बनायला पाहिजे. मला जॉब मिळण्यापेक्षा मी जॉब प्रोड्यूस कसे करू शकतो ह्याच्यावर फोकस ठेवायला पाहिजे. कारण पूर्वीचा काळ थोडा वेगळा होता. आज तुम्ही म्हणताय लोकसंख्या वाढली आहे, पण तेवढ्या जॉब अपॉर्च्युनिटीज किंवा क्षेत्रही तेवढेच वाढलेत. कोविडच्या काळात काही लोकांचे जॉब गेलेही, पण काही लोकांनी ते एक संधी म्हणून बघितलं की बरेचसे बिझनेसही सुरू झाले. तर मला वाटतं हे जे दृष्टिकोन आहे हा थोडासा बदलायला पाहिजे की मला जॉब कसा मिळेलच्या ऐवजी मी असं काय करू शकतो आंतरप्रनर बनून की मी जॉब प्रोव्हाइड करू शकतो. हा अप्रोच गरज आहे आता ह्याची.
खरं तर अनेक साधकांना इच्छा असते गुरुजींशी समोरासमोर बोलायला मिळालं, त्यांना स्पर्श करायला मिळावा, त्यांच्या एनर्जीचा आपल्याला सुद्धा अनुभव घेता यावा. खरं तर हे अनेकांचं स्वप्न असतं, पण तिथपर्यंत त्यांना पोहोचता येत नाही. खरं तर तुम्ही गुरुजींच्या खूप जवळ असता आणि अलीकडच्या काळात गुरुजींचे असे कोणते संदेश आहेत जे आज तुमच्या माध्यमातून आम्हाला असंख्य लोकांपर्यंत पोहोचवता येतील?
गुरुजींचा एकच संदेश आहे जे मला सर्वांपर्यंत पोचवायचं आहे की निरोगी शरीर आणि तणावमुक्त मन हा आपला सर्वांचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि त्यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे. समस्या येत राहतील, प्रॉब्लेम्स येत राहतील, पण न खचता एकमेकांच्या सहाय्याने जीवनाची पुढे वाटचाल करत राहणं हेच जीवन जगण्याची कला आहे. आणि त्यांचा हा संदेश आहे नेहमी. गुरुदेव मी नेहमी बघतो देशाचा, स्थळाचा, कास्ट, क्रीड, रिलिजनचं काही मर्यादा नाही आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये.
बरोबर.
छोट्या वयोगटापासून मोठ्या वयोगटापर्यंत कोर्सेस आहेत, लोक येतात, सगळ्या विविध नॅशनॅलिटीजचे लोक येतात इथे. त्यामुळे मला असं वाटतं की जे हृदयाने जगतो ते खरं जीवन. तर जॉब बिझनेस डोक्याने करावा, नाती हृदयाने सांभाळावी आणि निरोगी शरीर, तणावमुक्त मन राखावं, हाच गुरुदेवांचा संदेश आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये गुरुजींचं जे जगभरात काम सुरू आहे अनेकांना माहीत नाही, तर ते सुद्धा तुमच्याकडनं शेवटी मला ह्या मुलाखतीतून समजून घ्यायचं आहे, नेमकं कसं काम आहे आणि सामान्य माणूस यासाठी काय करू शकतो?
माझं असं ओपिनियन आणि अनुभव पण आहे की सामान्य व्यक्तीच जुडलेले आहेत जास्त आणि गुरुदेवांना सगळेच VIP आहेत. व्हेरी इंटिमेट पर्सन, इंटिमेट म्हणजे अगदी जवळचं. असं मी कधीच बघितलं नाही की धनराशी किंवा बिझनेसमॅन जवळ आहे, बाकी नाही. सर्वसामान्य गुरुदेव खेडेगावांना भेटी देतात. आपले कार्य खेडेगावापासून ते मेट्रोपॉलिटन सिटीपर्यंत चालू आहे. मग ते पर्यावरणासाठी असेल, ट्रायबल चिल्ड्रन एज्युकेशनसाठी असेल किंवा आपत्ती असेल, नैसर्गिक आपत्ती किंवा मनुष्याने निर्माण केलेली आपत्ती असेल, war like situation. Art of लिव्हिंगचं कार्य सगळीकडे, जसं आता सिरियामध्ये जी वॉर लाईक सिच्युएशन झाली तिथे आर्ट ऑफ लिव्हिंग व्हॉलंटियर्स दिवसरात्र काम करत होते. आपल्या कोकणामध्ये पूरग्रस्त स्थितीमध्ये मी, माझी टीम, आपले कितीतरी व्हॉलंटियर्स त्यावेळी ग्राउंडवर काम करत होतो आम्ही. त्यामुळे जी काळाची गरज आहे, माणसाला जी गरज आहे तिथे उभं राहणं ॲज अ व्हॉलंटियर हेच आर्ट ऑफ लिव्हिंगला आपला संदेश आहे गुरुदेवांकडून आणि हे त्यांना स्वतः करताना मी बघितलंय. त्याच्यामुळे लाखो असंख्य भक्त आज प्रेरित आहेत गुरुदेवांकडून की गरज पडली तर वैचारिक, भावनिक नाही तर शारीरिक श्रम हे करायला तयार आहे, सज्ज आर्ट ऑफ लिव्हिंग.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आणि आपण एकच सांगितलं पाहिजे, जीवन जगण्याच्या कला हे ब्रीदवाक्य घेऊन किंवा जीवन कसं जगावं, श्वासावरती नियंत्रण कसं असावं, या सगळ्या गोष्टी आपण गुरुजींकडनं किंवा त्यांच्या अनेक कोर्सेसमधून शिकत आहोत. पण सामान्य माणसाने गुरुजींच्या कार्यामध्ये जोडताना स्वतःलासुद्धा एक वेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये झोकून देणं गरजेचं आहे. आपण माहिती आहे देशामधल्या अनेक समस्या आहेत, पर्सनल लेवलच्या असतील किंवा जागतिक लेवलच्या असतील, या सगळ्यांना सामोरं जायचं असेल तर तुमच्यातल्या काही गोष्टी अगदी इथपर्यंत न मांडता किंवा दुःखित न होता स्वतःच्या वेगळ्या भावनेने इथपर्यंत जोडलं गेलं पाहिजे. तुम्हीसुद्धा या कार्याशी जोडू शकता आणि तुमचं स्वतःचं मन असेल किंवा देशाच्या एकूणच समस्या असतील त्या सहजपणे सोडवायच्या असतील तर काही तास, काही क्षण गुरुजींच्या सानिध्यात असतील किंवा गुरुजींचे जे प्रशिक्षक आहेत ज्या ज्या ठिकाणी असे कोर्सेस सुरू त्या ठिकाणी येऊन याचीसुद्धा अनुभूती घेऊ शकता. धन्यवाद. नमस्कार.